मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा प्रवेश. मुंबईमध्ये फक्त ठाकरेंची शिवसेना पुन्हा भगवा झेंडा फडकवण्याच्या दिशेने. इतरत्र आमदार मात्र शिवसेनेची साथ सोडण्याच्या तयारीत असताना वेगवेगळ्या पक्षातून उत्तर भारतीय संघटना आता उद्धव ठाकरेंच्या मदतीला आता येऊ लागल्या आहेत. हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी आगामी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला गेला जाणार आहे, कारण की माजी खासदार राजन विचारे यांच्या आधिपत्याखाली झालेला हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच पुढील काही दिवस महत्त्वाचा ठरेल. कालच राजन साळवी, माजी आमदार राजापूर, यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती आणि यावेळेस त्यांची नाराजी दूर झाली. यानंतर मात्र अजून नेते पक्ष सोडणार का याकडे शिवसैनिकांचं लक्ष लागलं असतानाच आता आज पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मीरा भाईंदर येथील जवळजवळ 7000 संघटना असलेल्या कार्यकर्ते असणाऱ्या भाजपच्या जिल्हा महामंत्री ब्रजेश तिवारी यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि शिवसेनेत जाहीर प्रवेश करून घेतला आहे. कारण की आगामी होणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका, त्याचप्रकारे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या निवडणुका दृष्टिकोनातून हा प्रवेश ठाकरेंसाठी महत्त्वाचा मानला गेला आहे. कारण की या निवडणुकामध्ये ठाकरेंची ताकद मजबूत करण्यासाठी असे प्रवेश होणे गरजेचे होते. भाजपा एकीकडे गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय नेत्यांना, लोकांना आकर्षित करत असताना आणि त्यांच्या जीवावर निवडणुका लढत असताना ठाकरेंनी देखील आपली नजर पुन्हा उत्तर भारतीय मतांकडे वळवली आहे आणि ठाकरेंचा मुंबईत असलेला हिंदुत्वाचा बाणा देखील ठाकरेंनी पुन्हा एकदा गाजवला आहे. या दृष्टिकोनातून उत्तर भारतीय तरुण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे वळू लागले आहेत, ज्या की हिंदुत्व अंगीकारतात. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व ते प्रखर स्वरूपात दिसल्यास आगामी काळात ठाकरेंना त्याचा सर्वच महापालिका निवडणुकीत फायदा होईल यात शंका नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंनी पहिल्यासारखं प्रखर हिंदुत्व अंगीकारावं का आणि महापालिका निवडणुका लढवाव्या का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.